ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यानंतर पहा रोखठोकपणे काय म्हणले मंत्री भरतशेठ गोगावले. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. उबाठा पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे व मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे मराठीच्या मुद्द्यावर एकाच व्यासपीठावर आल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा सुरू असतानाच या संदर्भात शिंदे यांच्या शिवसेनेचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांना विचारलं असता त्यांनी रोखठोकपणे वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणतात मंत्री भरतशेठ गोगावले.
सांगाल, 20 वर्षानंतर दोन ठाकरे बंधू एकत्र आलेत, मराठी माणसाची ताकद वाढण्याची शक्यता आहे.
दोघंजण एकत्र आले, चांगली बाब आहे. शेवटी भाऊ भाऊ आहेत, कधी नाही कधीतरी एकत्र येणार होते. ते आत्ताच्या अनुषंगाने आलेले आहे मराठीच्या मुद्द्यावरून, हरकत नाही आहे. ते एकत्र आले आणि काही झालं तरी जे आमचं महायुतीचं काम चालू आहे ते असंच चालू राहील आणि कुठेही अडचण येणार नाही, अडथळा येणार नाही. कारण आम्ही जनतेचे सेवक म्हणून काम करतो आहे आणि त्यासाठी जनतेने आम्हाला जे काय स्वीकारलं आणि भरभरून दिलं आहे ते येणाऱ्या पुढच्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, ह्याच्यामध्येही आम्हाला तोच हिस्सा देणार आहे भरभरून. त्यामुळे आम्ही काही कोण काळजी करत नाही.
जे बाळासाहेबांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांना जमलं आणि आम्ही दोघं भाऊ एकत्र आलो, राज ठाकरे यांचं विधान आहे.
हे ठीक आहे ना, आता काही ना काहीतरी बोलणं क्रमप्राप्त आहे, गरजेचं आहे, त्याप्रमाणे ते बोलले, चांगली बाब आहे. तुम्ही दोन भाऊ एकत्र आलेत, त्या दिवशी देवेंद्रजींनी पण त्यांना शुभेच्छा दिल्यात, काही काळजी नाही आहे. परंतु जे आलेले आहेत ते किती दिवस चालतं आहे किंवा काय हे आपल्यालाही कळेल थोड्या दिवसांनी.
राज ठाकरे हे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर त्यांनी मनसेची स्थापना केली. त्यानंतर आता पहिल्यांदाच उद्धव ठाकरे व राज ठाकरे हे एकाच व्यासपीठावर एकत्र आल्याचे पाहायला मिळाले. यानंतर शिंदे यांचे शिवसेनेचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी रोखठोकपणे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.